राज्यात गारठा कमी झाला असतानाच उकाड्यात वाढ झाली आहे. आज 4 फेब्रुवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील चढ उतार तसंच उकाडा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी अधिक होत असून मंगळवारी म्हणजेच काल 3 फेब्रुवारी रोजी पंजाबच्या भटिंडा येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 3.6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासांमध्ये कर्नाटकच्या कारवार येथे देशातील उच्चांकी 36.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अरबी समुद्रात लक्षद्वीप आणि केरळच्या किनाऱ्यालगत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून दक्षिण केरळपासून दक्षिण कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. मंगळवारी म्हणजेच काल 3 फेब्रुवारी रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निच्चांकी 10.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 34.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. राज्यात दिवसभर अंशतः ढगाळ हवामान असल्याने उकाडा वाढल्याचं चित्र आहे. आज 4 फेब्रुवारी रोजी राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.